फायनलची बैल खाली निघालेत कोळे मैदानातील. अर्जुन आणि बावऱ्या, पलीकडे लक्षा आणि स्वामी, चरगावकरांचा स्वामी फायनलला निघालाय खालती. सुपनकरांची टिटवी आणि मुरुमकरांचा सुंदर महाराष्ट्र केसरी कोळे मैदानात फायनलसाठी खाली निघालाय. sonya2211 आणि नितीन आबा शेवाळे हडपसर यांचा पाखऱ्या कोळे मैदानात फायनलसाठी निघाले. गर्णिकीचा राजा आणि MM नानांचा राजा हे पण दोघ फायनलसाठी निघालेत. पाटखळकरांचा पतंग आणि देवराष्ट्रकरांचा बुलेट फायनलसाठी निघाल्यात कोळे मैदानाच्या. कांचा भाई आपण कोळे मैदानाच्या फायनलसाठी निघालाय. मान भारत केसरी वायर आंबोडेकरांचा फायनलसाठी खाली निघालाय. कोळ्या फायनल सुटला कोळ्याचा.
वर धरा की वर धरा.
ए, गेला बघ.